नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS MALEGAON. अजंगावी जी घटना घडली त्या घटनेचे पडसाद चंदनपुरी गावाजवळ उमटले. कारण भाविकाचे जन्मगाव हे चंदनपुरी असून भाविका सध्या अजंगाव येथे मामाच्या गावी राहत असे. अजंगावी तिच्यावर जो प्रसंग घडला तो फार वाईट होता. म्हणून चंदनपुरीच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने शालिमारजवळ हायवे नंबर तीन वर रास्ता रोको केले व यावेळी भाविकाच्या वडिलांनी आपल्या मुलीची व्यथा आमच्या शार्प न्यूजच्या माध्यमातून आपल्या भावना व्यक्त केल्या, ते पाहूया.
आजंग, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. आजंग येथे एका आठ वर्षाच्या चिमुरडीवर तिचं अपहरण करून ती दोन तीन दिवस बेपत्ता असल्यानंतर ती साधारणतः तिसऱ्या दिवशी एका विहिरीमध्ये मृत अवस्थेमध्ये आढळून आली. आजंगची तिचं ते मामाचं गाव आहे आणि चंदनपुरी हे तिचं मूळ गाव आहे. म्हणजे चंदनपुरीची मुलगी ही वडीलला आपल्या आजीकडे आलेले असताना ही घटना घडली. साधारणतः तीन दिवस पोलीस प्रशासनाने चौकशी करून कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये काही तथ्य आढळलं नाही आणि तिसऱ्या दिवशी ग्रामस्थांना ती मुलगी एका विहिरीमध्ये आढळून आली. चार दिवस झाले पोलीस प्रशासनाकडून कुठलीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. फक्त एक नरधामाला संशयित म्हणून अटक करण्यात आलं आणि त्यालाच फक्त चार दिवसापासून पोलीस धरून बसले. आणि मात्र अन्य या गुन्ह्यामध्ये कोण कोण सहभागी आहे, किती लोकांनी हा गुन्हा केला आहे याचा कुठलाही उलगडा पोलिसांनी केला नाही. आणि शेवटी मुलीचे वडील, मुलीची आई आणि ग्रामस्थांनी असा निर्णय घेतला की जोपर्यंत त्या चिमुरडीच्या मारेकऱ्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही तिचा मृतदेह ताब्यात घेणार नाही, तिची आम्ही अंत्यविधी करणार नाही, असा निर्णय घेतल्यामुळे आजंग आणि मालेगाव नम आजंग मालेगाव नामपूर रस्ता त्या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. मात्र तिथं रास्ता रोको केल्यानंतरही प्रशासन दखल घेत नाहीये, पोलीस दखल घेत नाहीये. विनंती केली की तुमच्या गावाची मुलगी आहे आणि तुमच्या गावाच्या चिमुरडीला न्याय मिळत नाहीये म्हणून तुम्ही आता काहीतरी करा. मग चंदनपुरीच्या ग्रामस्थांनी मुंबई आग्रा हायवे या ठिकाणी मुंबई आग्रा हायवेवर त्यांनी उपोषण केलं आणि उपोषण केल्या केल्या इथं मीडिया आली, पत्रकार आले, वृत्तपत्र आले, आमच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फुटली.
हे सर्व करत असताना पोलीस प्रशासनाने आम्हाला बळजबरीने रास्ता रोकोपासून उठवलं आणि रास्ता रोको आम्हाला करू दिला नाही. आणि त्यांनी असं सांगितलं की सात दिवसाच्या आत आम्ही त्या चिमुरडीवर अत्याचार करणाऱ्यांना आम्ही अटक करू आणि त्या गुन्हेगारांना आम्ही शोधून त्यांना अटक करू.
चंद महाले, राहणार चंदनपुरी. भाविका ज्ञानेश्वर महाले, राहणार चंदनपुरी. भाविका कानबाई कार्यक्रम असताना तिथं गेलेली होती. तर कार्यक्रम संपला, दुसरा परत एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमानिमित्त तिथं गेली गेली तर सायंकाळी दहा साडेदहा वाजता पुरणपोळीचा कार्यक्रम चालू होता. तर रिया झोपलेली होती, तर तिला झोप लागली. तर आजी आजीने बघितलं की मुलगी झोपलेली आहे बुवा, चला आपण काहीतरी आता तिथं मदत करू लागू बुवा. तर आजी त्या निमित्ताने तिथं मदत करायला गेली. तर गेली तर मग अकरा साडे अकराच्या दरम्यान दोन मुलांना पाठवलं की भाऊ बघून ये, रिया झोपलेली आहे का उठलेली आहे, उठलेली असं घेऊन ये बुवा, रडत असेल बुवा. तर गेले दोन मुलं, तर झोपलेली होती. तर मग ते मुलं आले, ताई म्हणे झोपलेली आहे म्हणे. परत अर्ध्या तासाने परत दोन मुलं आले, मग म्हणे आज उठली बिटली असेल ते बघ म्हणे. तर बघितले तर रिया झोपलेली होती. तर पाणी आला, थोडा पाऊस आला, पाऊस निमित्त समजे घरात गेले. तर तशाने आजी आली, आजीने दरवाजा उघडला तर मागचा जो दरवाजा लावलेला होता तो दरवाजा पण उघडलेला होता. उघडला तर मुलीकडे बघितलं तर मुली खाटीवर नव्हती. तर मग तिथं कल्ला झाला. मग कल्ला झाला तर कुठे गेली कुठे गेली तपासणी समजे समजा चर्चा झाली, समजा गाववाले आले, कोणी इकडं बघ कोणी तिकडं बघ, समजा ठिकाणी बघितलं, रियाचा काही तपास लागला नाही. मग शेवट मला दोन वाजता फोन आला तिथून, आजन गावातून मला फोन आला की आज चंदनपुरीला.